नमस्कार मंडळी, मी प्रणाली वाईरकर. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी आपणास बेसन भेंडी करून दाखवणार आहे. चला तर आपण हा व्हिडिओ पाहायला घेऊया. हे बघा, आपल्याला ही बेसन भेंडी करण्यासाठी भेंडी मी स्वच्छ धुवून घेतली आणि अशी उभी कापून घेतली. म्हणजे स्वच्छ धुवून पुसून घ्यायची, नाहीतर ओलसरपणा राहतो. आणि मग अशी उभी कापून घेतली. आणि आपल्याला बेसन भेंडी करण्यासाठी मी हे बेसन घेतलं आहे, पण बेसन आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे, कच्चं नाही घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला ह्यामध्ये मसाले सर्व घालून घ्यायचे. चला तर आपण ह्यामध्ये मसाले घालून घेऊया आधी, मग बेसन भाजून घेऊया. हे बघा, लाल तिखट मसाला मी दोन चमचे घेतला आहे, कारण बेसनला तेवढा मसाला पाहिजेच आपल्याला, दोन चमचे. आणि बाकीचं मी सर्व अर्धा अर्धा चमचा घेतला आहे. अर्धा हळद अर्धा चमचा घेतली आहे. हे गरम मसाला, ही आमचूर पावडर आहे, नाही घातली तरी चालेल, आपल्याकडे असेल तर आपण घालू शकता. हे धने पावडर आणि ही जिरा पावडर. आता आपल्याला हे सर्व एकजीव करून घ्यायचं, थोडं अलगद आधी करून घ्यायचं, मग आपण हाताने एकजीव करून घेऊया. आता आपण सर्व हाताने असं एकजीव करून घेऊया. हाताने केलं का सर्व व्यवस्थित मसाले हे आपले लागले जाणार. हे बघा, आपले हे मसाले व्यवस्थित लागले गेलेत. आता आपण बेसन भाजून घेऊया आणि मग बेसन भेंडी करायला घेऊया. हे बघा, आता आपण ह्या पॅनमध्ये हे बेसन घालून घेऊया आणि थोडासा कलर बदलेपर्यंत आपण हे भाजून घेऊया. आता हे मी व्यवस्थित कलर बदलेपर्यंत भाजून घेते. हे बघा, आपलं बेसन व्यवस्थित भाजत आलं आहे आणि छान कलर बदलला आहे. आता आपण गॅस बंद करून हे बेसन काढून आपण बेसन भेंडी करायला घेऊया. हे बघा, तेल तापलं तसं एक चमचा जिरं घालून घेतलं. जिरं थोडं भाजू दे. हे बघ, जिरं भाजलं तसं एक कांदा हा उभा कापून घेतला आहे. कांदा व्यवस्थित असा परतून घ्यायचा. एक पळी मी तेल घातलं आहे, बेसन असल्यामुळे तेल थोडंसं जास्त वापरायचं. थोडा कांदा जरासा नरम झाला की आपण लसूण घालून घेऊया. हे बघा, थोडासा कांदा नरम झाला तसा लसूण घालून घ्यायची. मी एक लसूण उभी कापून घेतली आहे, छान चव येते बेसन भेंडी करताना. आता हे थोडंसं अजून आपल्याला भाजू देऊया. हे बघा, कांदा आपल्याला लाल एकदम करायचा नाही, नरम होऊ द्यायचा आहे. बघा, कांदा आणि लसूण छान नरम झाली तशी आपण आता ही यामध्ये भेंडी घालून घेऊया. छान अशी आता ही भेंडी आपण ह्यामध्ये परतून घेऊया. परतायच्या आधी आपल्याला त्यामध्ये आपण बेसन भेंडी करतोय त्यामुळे ओवा घातला तर अजून छान अशी चव येते, त्यामुळे आपल्याला यामध्ये ओवा घालून घ्यायचा आहे.
आणि असं छान परतून घ्यायचं आहे. पहिला आधी आपण व्यवस्थित परतून घेऊया. हे बघा, आपण छान परतून घेतल्यानंतर थोडं झाकण मारून ठेवूया, जेणेकरून बारीक गॅस करायचा, वाफेवरती थोडा वेळ भेंडी शिजू द्यायची. हे बघा, आपली भेंडी व्यवस्थित शिजते का बघण्यासाठी मध्ये मध्ये एकदा दोनदा आपण असं परतून घ्यायचं, पुन्हा मग झाकण मारून ठेवून द्यायचं, असं एक दोनदा करून घ्यायचं. हे बघा, छान अशी आपली भेंडी नरम पडलेली आहे, व्यवस्थित अशी झालेली आहे. आता आपल्याला ना ह्यामध्ये मीठ घालून घ्यायचं. मीठ आधी का नाही घातलं की लवकर जास्त नरम पडते, त्यामुळे मीठ हे नंतर घालायचं, चवीनुसार मीठ घालायचं. आपल्याला बेसनचा वापर करायचा आहे ना, त्यामुळे मीठ हे आपल्याला अंदाजे व्यवस्थित चवीनुसार घालून घ्यायचं. आता हे मी व्यवस्थित एकजीव करून घेते. आता आपल्याला ह्यामध्ये बेसनचा वापर करायचा आहे. बघा, हे भाजून घेतलेलं बेसन मी आधी अर्ध घालून सर्व एकजीव करून घेऊया. तर हे बाकीचं सर्व राहिलेलं आपण पुन्हा यामध्ये घालून सर्व एकजीव करून घेऊया. हे बघा, आपण सर्व हे बेसन ह्यामध्ये एकजीव करून घेतलं आहे. पण ह्यातील मसाला जळू नये म्हणून थोडं आपण ह्यावरती पाण्याचा हपका मारून घेऊया थोडासा. परतवून मग पुन्हा आपण बारीक गॅसवरती जरा हे आता शिजू द्यायचं व्यवस्थित. हे बघा, छान अशी आपली बेसन भेंडी तयार झालेली आहे, व्यवस्थित अशी शिजली गेली आहे. अशा पद्धतीने नक्की करून बघा. ही तांदळाच्या भाकरीबरोबर किंवा आपल्या चपातीबरोबर पण खूप छान लागते. नुसती पण खाल्ली तरी ही छानच लागते. नक्की करून पहा. आता आपण गॅस बंद करून ह्यावरती कोथिंबीर घालून घेऊया. हे बघा, अप्रतिम अशी आपली ही बेसन भेंडी तयार झालेली आहे मंडळी. अशा छान छान नवनवीन रेसिपीसहित मी आपणास भेटतच राहीन. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.